माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा, सोडून माका नको जा, सोडून माका नको जा.
सोडून माका नको जा, सोडून माका नको जा. हैया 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 हैया.
तर saijalvi films सर्वे सर्वा, कोकण कला केंद्राचे अध्यक्ष, दिग्दर्शक, त्याचबरोबर लाईन प्रोड्युसर साईनाथजी जळवी यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना करावी, त्याचबरोबर आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज जवळजवळ 63 सिनेमा, मराठी हिंदी सिनेमा माझ्या नावावरती आहेत ॲज अ लाईन प्रोड्युसर आणि प्रोडक्शन मॅनेजर म्हणून. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा उमेश गाळवणकर यांचा आहे, कारण त्यांनी जर तो सपोर्ट केला नसता तर ते झालं नसतं. आणि ते प्रत्येक वेळेला सगळ्यांना प्रोत्साहन देत असतात. तसंच प्रोत्साहन मी जेव्हा सांगितलं अंकिताचं आपल्याला काहीतरी करायचं आहे कार्यक्रम इकडे, तेव्हा त्यांनी सांगितलं तू ठरव, आपण करू.
आपला प्रवास, आपण ज्या क्षेत्रात आता आहात त्या क्षेत्रात असलेली आव्हाने लांबणं सोपं वाटतं. युट्यूबला नाव टाकलं तुमचं की दन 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 सगळं तुमचं ते सगळं बघायला मिळतं आणि खूप बरं वाटतंय. मालवणी बोलताना तुम्ही एक हैसरल्यानी बघल्यानी काय आपला वाटतं, पण त्या मालवणीला दादा मडकईकरांनी आणि तुम्ही जेव्हा त्या उच्च स्थानावर गेल्यानंतर सुद्धा त्याला मान देता, त्याला तुम्हाला इथून सॅल्यूट होतो.
ह्यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून माका नको जाऊ, सोडून माका नको जाऊ.
शिक्षण संस्था सिंधुदुर्ग आणि saijalvi films च्या संयुक्त विद्यमान आजचा हा सत्कार सोहळा bigboss फेम ankita prabhuwalawalkar यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव होतोय.
ताई, मी धन्यवाद देतो की अशा चांगल्या सोहळ्यामध्ये माझ्यासारख्या एका अतिसामान्य कार्यकर्त्याला सहभाग करून घेतलं. आणि अंकिता, तुझा हा पुढचा प्रवास आहे, हा प्रवास असाच पुढे दैदिप्यमान हो.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले saijalvi films चे सर्वेसर्वा, दिग्दर्शक, लाईन प्रोड्युसर यांच्या माध्यमातून 63 पेक्षा जास्त सिनेमे या ठिकाणी चित्रित झाले. त्याचबरोबर ज्यांनी 5000 पेक्षा जास्त कलाकारांना या ठिकाणी व्यासपीठ मिळवून दिलं ते सन्माननीय साईनाथजी जळवी यांचा बॅरिस्टर नाथ पै संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय. मनपूर्वक आभार. Maharashtraheartedgirl अर्थात ankita prabhuwalawalkar हिच्याशी आम्ही gappa tappa मारणार आहोत. हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. एकंदर एक पहिला प्रश्न, या 70 दिवसाचा अनुभव कसा होता? आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल.
70 दिवसांचा तुम्ही प्रवास माझा बघितलाय आणि तो इथून बघायला तुम्हाला भारी वाटत असेल, पण आमच्यासाठी तो खूप भयानक होता, कारण बाहेरच्या जगाशी काही संबंध नसताना तिथे राहणं. आणि त्यात सुद्धा जेव्हा मला विचारलं गेलं होतं की बिग बॉसमध्ये याल का, आणि त्यात जसं तुम्ही सांगितलं तसं गणपतीमध्ये होता आणि माझं तेच होतं की नाही गणपती आहे तर मी नाही जमणार नाही असं त्यांना मी हेच उत्तर दिलं होतं की गणपती असं त्याच्यामुळे नाही जमायचं. आणि आतमध्ये असताना सुद्धा गणपती मी तारीख लक्षात ठेवून गेले होते, 7 तारीखला गणपती आहे. आतमध्ये आम्हाला वेळ कळत नाही, तारीख कळत नाही, वार कळत नाही, काही सांगितलं जात नाही. त्यामुळे मी ज्या दिवशी आतमध्ये गेले त्या दिवसापासून मी तारीख वार सगळं लक्षात ठेवत होते. आज 27 तारीख, आज हा वार आहे, उद्या 28 तारीख हा वार आहे. म्हणजे जेव्हा ती 7 तारीख येणार, आणि देवाच्या कृपेने 7 तारीख शनिवार होती, म्हणजे भाऊचा धक्का असणार हे माहीत होतं. त्यामुळे तशा ह्याच्यात ते लक्षात ठेवलं, कारण ते शूट पण एक दिवस आधी होतं, त्यामुळे ते तारीख वार काही लक्षात राहत नाही. आणि मी तो गणपतीचा दिवस लक्षात ठेवला होता आणि गणपतीची पूजा करत करत कसे बसे ते दिवस मी पूर्ण केले की देवाचं नाव घेत घेत की बस करायचंय. पण खूप कठीण असतं, वाटतं बाहेर राहून सोपं, आणि बाहेर राहून जसं आपण क्रिकेट बघतो आणि क्रिकेट बघताना सांगतो ना की अरे यार काय केलं, तो चौकार मारायला पाहिजे होता, षटकार मारायला पाहिजे होता, पण त्यावेळेला त्या माणसाची तिथे परिस्थिती काय असते किंवा त्याने ते कसं केलं हे आपल्याला माहीत नसतं. टीव्ही समोर बसून बोलणं खूप सोपं असतं, पण तिथे राहणं खूप कठीण आहे.
तर मला तुला विचारायचं आहे की हा अनुभव जेव्हा तू पाहिला तेव्हा चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, प्रत्येक मालवणी माणसाने कमीत कमी 10 वेळा ते रील पाहिलंय. प्रत्येक मालवणी माणसाने कमीत कमी 10 वेळा ते रील पाहिलंय. ज्यावेळी तू शॉक होऊन अशी ऐकत बसलीस, bigboss मालवणी बोलतो, तर ते फिलिंग्स आता विचारायला आवडेल की नक्की कसं वाटलं तेव्हा, काय वाटलं?
काहीतरी बनवत होते, बटाट्याची कापाच बनवी होते. सगळ्यांना असं झालं काय बनवायचं काय, म्हटलं चला बटाट्याची कापा बनवूया. आणि ती बनवत असताना आतमध्ये bigboss कोणाशी तरी बोलत होते आणि नंतर मी बाहेर राहून असं बोलले, येताना बरं गाराणा घालूक लावणार पण माझ्या वांगडा मालवणीत बोलणारच नाही असं मी बोलले होते. आणि ते त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी ते बोलायला सुरुवात केली, अंकिता काय करताय, आणि ते बटाट्याची ती मी बाहेर येऊन बघितलं की ते रील एवढं व्हायरल झालं आणि लोकांनी ते बघितलं. आणि तेव्हा जेव्हा bigboss मालवणीत बोलले तेव्हा असं मला भारी वाटलं की खरंच खूप भारी वाटलं की bigboss मालवणीत बोलतायत. म्हणजे माहीत आहे की एक मागे टीम असते किंवा काय असते, पण आपली भाषा एक कोणतरी असा व्यक्ती बोलतोय ज्याला आपण बघितलेलं नाहीये आणि ते bigboss मालवणी बोलतात, तर ते खूप भारी फिलिंग होती. आणि ते दिसत होतं माझ्या चेहऱ्यावरती. मी आताही ती रील बघते तेव्हा माझ्या ज्या फिलिंग्स होत्या त्या चेहऱ्यावरती दिसल्या लोकांना.
70 दिवस आपल्या सानिध्यात अनेक वेगवेगळी माणसं असतात, त्यांच्याबरोबर एक वेगळा विशिष्ट नाता, घट्ट नाता तयार होता. पण जेव्हा हक्काची रक्ताची नाती 70 दिवसांनी आपण बघतो त्यावेळची फिलिंग कशी असतात?
आम्ही बाहेर येतो तेव्हा बाहेर येताना आमका डॉक्टर्स भेटतात आणि ते आमका सांगतात की जास्त बोला नका, गर्दीत जाऊ नका, कारण एका वेगळ्या वातावरणात होतो आम्ही, कमी लोकांमध्ये. बाहेर अचानक जेव्हा जास्त लोक येतली किंवा काय होणार तेव्हा तुमका त्रास जातो. सो मी तो वेळ घेतलाय आणि तेव्हाच माका फोन येत होते सगळीकडून की जसं तुम्ही सांगितलं रॅली काढूया आपण, हे करूया ते करूया, पण माका असं होतं की त्या रॅली बिलीत जाईन मी आणि नंतर अजून काहीतरी माझं होईल, त्यापेक्षा मी एक थोडा वेळ घेतोय आणि मग येते. पण खरं तर ह्या माका जास्त आवडता रॅली बिलीपेक्षा, माका असं भेटाक लोकांका आणि बोलाक ह्या जास्त आवडता. पण एक स्ट्रगल होताच, कारण मी माका तर एकतर झोपेचा सायकल बदललेला असणार, आतमध्ये आमका वेळ माहीत नाही, आम्ही कधी झोपतो कधी उठतो काहीच माहीत नाही. गाणं वाजलं का उठव आणि रात्रीचे लाईट त्यांचे एक ऑफ होतं थोडे, त्याच्यानंतर झोपायचा इतक्या माहीत होतं. त्याच्यामुळे बाहेर गेल्यानंतर मी 2 दिवस झोपाकच नाही, म्हणजे अजिबात झोपाक नाही 1 मिनिट सुद्धा. त्याच्यानंतर मी फोन करून त्यांच्याच टीमच्या डॉक्टरांका विचारले, काय माझा काय झाला तर सांगा माका, माका झोपच येणार नाही, काय केलात काय म्हणून बाहेर गेल्यानंतर. मग त्यांनी सांगितलं की होतं असं, पण होय तुझा सगळा नीट होईल म्हणा. नंतर तर हळूहळू सगळा वेळ व्हायचा येता, पण खूप त्रास झाला.
आणि मी पण माहिती त्याच्यावरती जवळजवळ 15-20 मिनिटं रडलोय की बाबा जेव्हा पहिल्यांदा मुंबईत बघितलंस, जे बिग बॉस गेट खोलल्यानंतर जे बघितलंस, त्याच्यानंतर तुझे एक्सप्रेशन माहिती आहे, मी पण तो saijalvi films शेअर केल्यानंतर 6 मिलियनच्या वरती त्याका व्ह्यूज आहेत, एवढे लोकांचे भावना आणि तो प्रोमो पण माझ्या होते, तो एपिसोड येऊन गेल्यानंतर सुद्धा तो जिओवरती कंटिन्यू दाखवत होते आणि तो माझ्या ते सगळ्यांका टची होतो. संपूर्ण महाराष्ट्र जगभरात जैसर जैसर बघतात थैसर थैसर लोकांका वाटलं की अरे काय फिलिंग असते या माणसाची की ज्यांनी मुंबईच बघूक नाही आणि जो बिग बॉसमध्ये आपल्या मुलीचा कौतुक करण्यासाठी इलो, तेव्हाचे फिलिंग तुझे काय होते?
पहिला तर माका आश्चर्यच वाटलेलं, कारण मी बाबांका सांगितलेलं आहे की जर मी आधी माका वाटलेलं मी बिग बॉसमध्ये इतके आठवडे टिकाचंय नाही आणि बिग बॉसमध्ये एक फॅमिली वीक असतो हे माका माहीत होतो. मी बाबांका सांगून दिलेलं की असा जर काय इला आणि तुमका जबरदस्ती आणूचो प्रयत्न केलो गेलो तर येऊ नका, कारण माका माहीत होतं ते बोलायचे नाही जास्त, तर तुम्ही येऊ नका. तर मी त्यांना सांगितलेलं आणि माका इतकी गॅरंटी होती की ते कधी येऊचेच नाही, कारण मी इतक्या वेळा बोलवलंय तर कधी बाबा येऊक नाही तर कसे येतले. आणि अचानक पहिलीच दुसऱ्या दिवशी, म्हणजे 2 दिवसाचा शूटिंग होता, माझे म्हणजे एक दिवस आधी बाकीच्यांची इले आणि माझा कोणच येऊक नाही. दुसऱ्या दिवशी पहिले बहिणी इले, बहिणी इल्यानंतर बिग बॉसनी अनाउन्समेंटच अशी केली की तो येता तो येता, तर माका असं वाटलं की तो येता आणि मी एकदम त्या ह्याच्यात होते की तो येता. आणि अचानक दरवाजा उघडल्यानंतर बाबा दिसले म्हणजे आधी आश्चर्य की मुंबईत आणला कोणी, तुमका कन्व्हिन्स केला कोणी, तुम्ही इलात कसे, आणि मी इतक्या वेळा बोलावलं तर कधी येऊक नाही आणि आता मी सांगले कधी येऊ नका तर तुम्ही इलात, आणि ते सुद्धा अशा शोमध्ये, आणि जिथे मी आतमध्ये आहे आणि मी त्यांना मुंबई फिरवू शकत नाही. त्याच्यामुळे ती एक हे होती की मला खूप वाईट वाटत होतं की ते आले मुंबईला, आता परत कधी येतील माहीत नाहीये, पण ते आले आहेत आणि त्यांना मी मुंबई फिरवू शकत नाहीये. त्याच्यामुळे मी आधी बहिणींना प्रश्न विचारत होते ह्यांना काय काय दाखवलं, आणि नेमका तेव्हाच खूप पाऊस होता मुंबईत, त्याच्यामुळे त्यांना ते फिरताही आलं नाही, काही बघताही आलं नाही. आणि तिथे मला कळलं की तिथे मला खोटं सांगितलं गेलं. मी विचारलं बाबांना की खयच्या ट्रेनने इलात, एसीचा तिकीट काढलात ना? माझ्या बहिणीने माका होय म्हणून सांगितलं नाही, पण मालवणी माणसाच्या स्वभावाप्रमाणे आणि त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते जनरल डब्यातूनच गेले आणि थंय येऊन म्हाका सांगितलं मी एसीतसून येयलाय वगैरे म्हणून सांगितलं. सो ती एक फिलिंग होती की ते आता किती म्हणजे आताही लोक जेव्हा माझ्या घरी येत आहेत आणि भेटतायत वगैरे, तर ते कुठेही ते हे नाही की माझी मुलगी आता काहीतरी मोठी झाली आहे म्हणून मी काहीतरी हे करणार. ते जिथे आहेत ना ते तिथेच आहेत, ते तसेच वावरतायत, तसेच हे करतायत. अगदी सकाळी जेव्हा टुरिस्ट आता काय करतात ना की देवबागमध्ये आता एवढे टुरिस्ट आहेत, ते स्वतः मस्त रेडी होऊन वगैरे येतात की आता फोटो काढायचा आहे म्हणून सकाळी सकाळी. मी कधीतरी रात्री लेट आलेली असते, 8 वाजता वगैरे ते येऊन रेडी होऊन, कारण ते फिरायला आलेत ना, ते रेडी होऊन येतात आणि मी झोपलेली असते आणि बाबा येऊन मला काल उठवतात की उठ गो उठ, ते फोटो काढू गेलेत उठ. मी म्हटलं बाबा जरा थांबा, मी आत्ता उठते झोपेतून. तर नाही नाही तू आत्ता उठ आणि त्यांचो वेळ फुकट घालवू नको. मी म्हटलं ते माझ्यासाठी आलेत तर मी मग आपण सेलिब्रिटी बना नाही मला. मी म्हटलं असं मी काही स्पेशल जाऊन बनले नाहीये बाबा, नाही त्यांच्यामुळे तू असंच ना, मग त्यांका तो फोटो देऊ खोय. सो एक असतं की माझी मुलगी आता कोणतरी मोठी आहे तर तुम्ही थांबा, हे नाहीये त्यांच्याकडे. तर उलट तुम्ही आले तर माझ्या मुलीने उठून यायला पाहिजे आणि फोटो काढायला पाहिजे. हे जे खरं कोकणातलं हे आहे ना ते तिथे आहे अजूनही. सो तो एक सुखद धक्का होता जो मी आयुष्यभर जपेन.
अजून एक उपस्थितांसाठी एक महत्वाचा प्रश्न की जेव्हा आपण कोणत्या तरी मोठ्या गोष्टीच्या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर जातो किंवा चांगल्या गोष्टी समाजात करत असतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी लोक त्यातून काहीतरी चुकीचं शोधत असतात. भले तुम्ही कितीही चांगलं करणारी व्यक्ती असेल तरी त्याच्या कमेंट्स म्हणा किंवा काही असेल, हे फार होत असतं आणि त्यातून माणूस डिस्टर्ब होतो. म्हणजे याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना शिक्षक ओरडले तर माणसं डिस्टर्ब होतात, भाऊ ओरडला तर डिस्टर्ब होतात, बहीण ओरडली, आई ओरडले, बाबा ओरडले तर डिस्टर्ब होतात. मग एवढं छान काम, एवढी मोठी सेलिब्रिटी असताना जेव्हा ट्रोल केलं जातं तेव्हा मनावर कसं कंट्रोल केलं जातं हे सगळ्यांना ऐकायचंय, मला पण ऐकायचंय आणि यांना पण ऐकायचंय की
खूप सुरुवातीला मी जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये आले ना सोशल मीडियावरती, तेव्हा त्या मी खूप लावून घ्यायला लागले होते मनाला. पण नंतर मला असं कळलं की जसं जसं तुमचं सोशल मीडिया फॅमिली वाढत जाते तशा ह्या गोष्टी पण थोड्या त्या प्रमाणात वाढत जाणार. सो त्या इग्नोर कराव्याच लागतात. काही काही वेळेला मला कठीण होतात इग्नोर करायला, तेव्हा माझ्या घरचेच मला मदत करतात की कसं इग्नोर केलं पाहिजे. पण एक माणूस म्हणून त्या लागतात कुठेतरी, पण त्या आपल्याला माहिती की आपल्याला जर पुढे जायचं आहे तर या गोष्टींकडे लक्ष दिलं तर ते पुढे जाता येणार नाही, त्यामुळे त्या इग्नोर कराव्या लागतात. मी तर मला आता वेळच मिळत नाही की कमेंट वाचायला. उलटं आता कमेंटमध्ये मला कोणी काही बोललं की माझ्यासाठी भांडणारे पण लोक कमेंटमध्ये असतात, हे मला नंतर कळतं की अरे त्या रीलला जास्त व्ह्यूज गेले, खाली लोक तुझ्यासाठी भांडतात. सो आता मला गरजच लागत नाही. कधी कधी मी काय करते सांगते, एखादी वाईट कमेंट आली आणि मला खूप वाटलं की त्याला रिप्लाय द्यायचा आहे, तर मला असं सांगण्यात येतं टीमकडनं की नाही रिप्लाय द्यायचा. मग मी फक्त ती कमेंट त्याची पिन करून सोडते. ती वरती कमेंट राहिली की असे माझे सगळे जे चाहते आहेत ते येतात आणि त्याला असं त्याचा फडशा पाडून जातात की नंतर तो स्वतः कमेंट डिलीट करतो. सो मला काहीच करावं लागत नाही अशा वेळेला.
आम्ही bigboss बघत असताना तुमच्या बहिणी आदल्या दिवशी आल्या आणि त्यानंतर तो आलाय, तो फार तुमच्या जवळचा आहे.
असं विचारल्यावर सगळेजण फक्त म्हणते, हा जावय बघू गावतलो सो वाटता. तर तो जावय बघू गावतलो सो वाटता वाटता म्हणेपर्यंत 70 दिवस गेले. नक्कीच विषयांतर झालं, भावनिक वातावरण झालं. तुमचे वडील आले, आम्हाला खूप छान वाटलं. प्रत्येक जण भावनेने खूप समाधान वाटलं की अरे वडिलाबद्दल एवढी आतुरता, एवढा अभिमान, खूप छान वाटलं. पण त्यानंतर कुठेतरी खंत वाटली का तो आलाच नाही?
खंत वाटली म्हणजे असं होतं की मला तो सांगू शकला असता की काय सुधारणा केली पाहिजे किंवा गेममध्ये मी कुठे काही चुकते का, ते मला कळत नव्हतं. मी जेव्हा बहिणींना विचारलं तर बहिणी तिला विचारलं तर ती तिच्या तोंडावर बघत होती, ती एकमेक दुसरीच्या तोंडावर बघत होती आणि ते मला कळत होतं की त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या असणार की बाहेरचं जास्त काही सांगायचं नाही आतमध्ये, त्यामुळे ते जास्त मला काही सांगत नव्हते. तर मला कोड लँग्वेजमध्ये तरी त्याने काहीतरी सांगितलं असतं की काही चुकते किंवा बरोबर आहे असं मला वाटलं होतं. त्यामुळे तेवढंच एक वाटलं की यार आता पण बिग बॉसने माझाच गेम केला की म्हणजे मला कळू नये की मी चुकते की बरोबर आहे हे त्याच्यासाठी. म्हणजे बाबा तर काहीच नाही बोलले, बाबा आणि बहिणी एवढंच बोलले की आम्हाला अभिमान आहे, तू खूप छान खेळतेस, तू जशी आहेस तशी राहिलीस, एवढंच बोलले. पण इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी ते कोणी सांगणारं नव्हतं. त्यामुळे असं वाटलं की अरे का नाही आला असेल. आणि त्याच्या आधी म्हणजे त्याच्यानंतर मी त्यालाही असं म्हटलं की का नाही आला असं, तो म्हणाला की एकच आठवडा राहिला असता, उलट तो आला असता तर खरंच गेम बिघडला असता, एक आठवडा मी थोडंसं अजून हे झाले असते. सो बरं झालं की तो नाही आला, पण अपेक्षा होती की कोणीतरी मला सांगणारं यावं ज्याने गेम माझा चांगला होईल असं.
घाटे, बिग बॉस हे रिअल आहे की स्क्रिप्टेड आहे? कारण खूप जण म्हणतात की ते स्क्रिप्टेड पण असतं.
नाही, हे स्क्रिप्टेड अजिबात नसतं. इथे कुठच्याही प्रकारची स्क्रिप्ट दिली जात नाही. पण इथे काही जण असतात ना ज्यांना माहिती असतं की आपण काहीतरी वाकडं करूया म्हणजे आपण लोकांना दिसणार, तर ते लोक त्या बुद्धीने त्या याने ते किडे करत असतात. पण असं काही स्क्रिप्टेड नसतं. म्हणजे आजचा दिवस आहे, आता सगळेच तिथे गुण्या गोविंदाने राहिले तर तुम्ही बघणार का? तुम्हाला असं आवडतं ना कोणीतरी काहीतरी किडे अरे आता बघ त्रास देता असं. सो ते काही जणांना माहिती असतं की मी त्रास दिला तर माझी चर्चा होणार, मग त्या व्यक्ती त्या त्रास द्यायला लागतात. सो ते काही जण करत होते की मुद्दामून काहीतरी वाकडं करणं किंवा ही वृत्तीची माणसं सुद्धा, म्हणून खूप सिलेक्टिव्ह असते ती. एक थाळी बनवलेली असते बिग बॉसमध्ये, एक कोणतरी अगदीच साधं असतं, कोणतरी कॉमेडीवालं असतं, कोणतरी काहीतरी वेगळंच चाळे करणारं असतं. असे वेगवेगळ्या लोकांची एक ती 16 लोकं अशी आणली होती आणि त्यामध्ये ते सगळं तुम्हाला बघायला मिळालं. पण स्क्रिप्टेड अजिबात नसतं. बिग बॉस हे जे रियालिटी शोज असतात हे आयुष्य नाही आहे बघणाऱ्यांचं. जसं कार्यकर्त्यांचे हाल असतात तसेच प्रेक्षकांचे हाल असतात की तुम्ही खूप इन्व्हॉल्व्ह होऊन जाता आणि निक्कीचे फॅन्स भांडणार अंकिताच्या फॅन्ससोबत आणि ते फॅन, तुम्हाला काय मिळतंय, आम्ही तिकडे कामं करून करून आमचं आमचं पुढे जातोय. सो त्या गोष्टींमध्ये तेवढ्यापुरतं इन्व्हॉल्वमेंट दाखवा आणि सोडून द्या ते गोष्टी. आणि आपल्या करिअरवरती आणि आपल्या सगळ्या ह्याच्यावरती तेवढा जेवढा फोकस बिग बॉसवरती दिलाय तेवढा असू द्या.
सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की मी bigboss याच्या अगोदरचे पण सीझन काही थोडे थोडे काय असं फॉलो केले, पण हा bigboss सगळ्यात जास्त कोकणातल्या लोकांनी बघितला तो फक्त तुझ्यासाठी बघितलाय.
Thank you, thank you.
कारण आयुष्यात bigboss न बघाय क्लेश तो क्लेशात आम्ही पाठ फिरवतो.
हो, मी पण नाही बघितलाय कधी. मी कधीच नव्हता बघितला. मी स्वतः पहिल्यांदा गेले आतमध्ये, कधी बघितलंच नव्हतं, काही माहीत नव्हतं.
आणि हे हिच्यासाठी हिने ज्या पद्धतीने तू खेळलीस ते खरं तर आमच्या सगळ्यांचा स्वभावच आहे तो. ज्या पद्धतीने आम्ही टोमणे पण मारतो तसेच, म्हणजे आम्हाला खय चाललं रे मसनात जाते तर असे आमचे उत्तर असतात. त्यामुळे ते तुझे टोमणे जे आहेत ते आम्हाला माहिती आहे, ते आमचे असे वाटत होते. त्यामुळे तू जवळची वाटलीस आणि सगळ्यांनी तुझ्यावर खूप प्रेम केलं. यावेळेचं सीझन माझ्यासाठी coloursmarathi सगळ्या चॅनलच्या दृष्टीने तो चॅनल पण वरती आला आणि सगळ्या चॅनलच्या दृष्टीने खूप मोठं होतं, कारण सगळ्यात इम्पॉर्टंट तू होतीस, धनंजय पवार होता आणि सूरज चव्हाण, ह्या तिघांमुळे हा सीझन यंदाचा खूप गाजला आणि कोकणातली लोक आता बिग बॉसला जोडली गेली, ह्याचं कारण तू आहेस. त्यामुळे तुला खरंच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुझं जे काम आहे, जे कार्य आहे ते खूप मोठं हो. त्यामध्ये कुठेही आमची गरज लागली तर 100% मी म्हणा किंवा या संस्थेचे अध्यक्ष म्हणा उमेश गाळवणकर, ही संस्था तुझ्या पाठीशी नेहमी असणार.